दिवस खायचं आम्ही पैसे नाहीत काम नाही हा कशाने खायचं आम्ही कुठली खायचं आणि कुठून याला पैसे द्यायच आणि भाड खाऊ म्हणते तुझ्या काम तुझ्या घरा पुरत बोल म्हणून गेलाय तो तर मला कमून खायला घालतोय का आणि हायची झोपडं पडायला लागले ती आमच्या तर आमच्या झोपड्यातच आम्हाला मरू द्या ना हा आम्हाला झोपडा हो। आम्हाला बोलायची पैसे खाऊन बसले ते अर्ज भरताना आमच्याकडून गोड बोलून अर्ज भरले आमच्याकडून आम्हाला सांगितलं का असं होईल तुमचं म्हणून काय सांगितलं मी शारदा राजू बनसोडे राहणार दत्त नगर मध्ये हे प्रकल्प हे सहा महिन्यापासून आमच्या एरियात आलेला आहे मी चार महिन्यापूर्वी सुद्धा सरांना सांगितलं निलेश घटनेकर सरांना की सर आमच्या लोकांचा बऱ्यापैकी विरोध आहे विरोध कसा आहे ते, ते म्हणले ता की तुमच्या लोकांनी पन्नास टक्के फॉर्म भरले ते फॉर्म कसे भरले कुठल्या पद्धतीने भरले तुम्ही कधी येऊन चौकशी केली का तुमच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली का नाही केली काही लोकांना धमक्या आल्या काही लोकांना खूप पद्धतीने धमक्या पण आलेल्या आहेत आता मी काही गोष्टी सांगणार नाही कारण की माझ्याही जीवाला धोका आहे पण माझं घर वाचवायचं म्हणून मी सांगते मी पोलिसांना सुद्धा का, काल एसीपी साहेबांना काल सुद्धा निवेदन दिलेलं आहे साहेब आमच्यासाठी बचाव करण्यासाठी काहीतरी करा पण तसं काही झालं नाही पोलीस प्रशिक्षण अक्षरशः त्यांच्या पाठी गेले पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही या गोष्टीचं वाईट वाटतं पोलीस प्रशिक्षण कशासाठी असतं की सामान्य सा, जनतेसाठी असतं लोक लोक काही त्यांच्या संघ घेऊन सर्वे करायला लागले जबरदस्तीने सर्वे करतात हे नाही झालं पाहिजे कारण की आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून या गोष्टीचं वाईट वाटतं जरी जागा असली तरी ते आमची मालका हक्काची जागा आम्ही अक्षरशः घर पट्टी भरतो पाणी पट्टी भरतो आम्ही लाईट बिल भरतो सगळ्या गोष्टी करतो आमच्यावर हा अन्याय का का आम्हाला घरापासून वंचित ठेवतात काय अधिकार या गोष्टीचं वाईट वाटतं ताई आणि एसआरएवाल्यांनी आम्हाला काही सूचना दिली नाही कुठंतरी त्यांनी कुठेतरी नोटिस लावल्यात कुणालाही सूचना दिलेली नाही डायरेक्ट आज सर्वेला ला आलेला आहे हा सर्वे कसा थांबवता येईल आमच्यावरचा अन्याय कसा थांबवता येईल हे तुम्ही लोकांनी पत्रकारांनी खरंच आम्हाला मदत करा ही तुम्हाला वंचित बहुजन महिला आघाडी करणं एक रिक्वेस्ट किंवा विनंती करते पिंपरी चिंचवड शहरातील दत्तनगर परिसरात असलेल्या नागरिकांनी एसआरए अर्थात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना झोपडपट्टी सर्वे करण्यास रहिवाशांनी तीव्र विरोध केला आहे नागरिकांनी घेतलेल्या भूमिकेमुळे परिसरात मोठा तणाव देखील निर्माण झाल्याने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता यावेळी अधिकारी आणि नागरिकांमध्ये मोठा वाद झाला धक्कादायक बाब म्हणजे नागरिकांचा विरोध असताना देखील पोलिसांनी नागरिकांना ताब्यात घेत दडपशाही केल्याचा आरोप होतोय दत्तनगर परिसरात उभारला जाणारा एसआरए प्रकल्प कोणत्या बांधकाम व्यावसायिकामार्फत उभारला जातोय कुणाला घरी मिळणार आहेत याची कोणतीही कल्पना न देता गुंडांच्या मदतीने सर्वे केला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे दरम्यान या सर्वेला विरोध करतात काही महिलांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे सर्वे, सर्वे दरम्यान येसआरे विकासक प्रतिनिधीने माध्यमांसमोर सर्व सोयी सुविधा पुरवण्याचे आश्वासन देऊन सर्वे प्रक्रिया पार पाडण्यास साथ द्या असे आवाहन केले आहे लोकांनी अर्ज ठेवले गेली कुठेतरी चुकीच्या पद्धतीने चुकीच्या लोकांकडून जसं की ताई बोलतात गुंड प्रवृत्तीने इथे फॉर्म भरले गेले असं लोकांचं म्हणणं आहे याला कुठेतरी लोक शूटिंग झाली 15 वर्षापासून दोघडी पडली बसली आहे आई मला घरपटीवर बसला आणि मानदास पट्ट्यामध्ये मोबाईला बरोबर नाही आता नाही आता लगेच

विचारून आम्हाला इथंच पाहिजे इथं पाहिजे आमचं आम्हाला एक भर आहे ही पन्नास वर्षापासून पूर्वकल्पना दिली होती का बिल्डरने कोण्या दिलेलं आम्हाला माहिती नाही चोरून फार्म भरलेले आम्हाला माहितीच नाही काय मी तर इड कचरा येत आहे साहेब कचरा गोळा करते हा मी कचरा कुंडीत कचरा गोळा करून खाती माझे मुलं जगवती मला एक काही सर्व माहिती नाही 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 कायच कल्पना माहिती काय नाही काय नाही माहिती मी टाकू देणार नाही नुकसान झालेली आहे मला हे काही हे भेटलेली नाही सारखं माझ्या घरावर अन्न होती या, चार मुलं ठार मारले गेलेत माझे आणि एक हाय ते तीन हाय त्यांना बी सुखी जगू देत नाही पैसे घेतले पैसे घेतले

चोरून वगैरे नाही करत कुठल्या गोष्टी नाही जे आहे ना सरकारने हे केलेलं आहे ना प्रोजेक्ट मध्ये आहे ना आम्ही सगळ्या गोष्टी देणार आहे आम्ही काय फसवत नाहीये किंवा काय नाही आम्ही पण राहिला इथे आमचं इथे गेलेलं आहे आपण पुनर्वसन न पुनर्वसन इथं आहे का ना पिंपरी चिंचवड मध्ये सगळीकडे झोपडपट्टी मुक्त शहर होते काय चुकीच आहे आज लोकांच्या घरात तिथं काय कोणाच्या घरात पत्र आहे बघा पत्र्याच्या खोलीत आपण बसू शकतो का या टेम्परेचर मध्ये पावसामध्ये बसू शकतो का या गोष्टीचा आपण विचार करा तुम्ही उलट सगळ्यांनी पुढे येऊन आहे ना साथ दिली पाहिजे ठीक आहे ना उद्या आपण मीटिंग घेऊ कमीत तुम्ही आज आहे ना दोन हजार तीन ला सर्व्हे झालाय दोन हजार तीन ला सर्व्हे झाल्यानंतर आता जर सर्व्हे होत कमीत कमी नंबर टाकून घ्या एखाद्या चुकीचं आहे ना समजा एखाद्या झोपडतलं आहे ना म्हणजे गरीबाचं जर आहे ना घर राहिलं आणि दुसरी गोष्ट जर पात्र अपात्र मध्ये जे अपात्र राहत ते त्यांना पात्र करून घ्यायची जबाबदारी आमची आणि हमी दिल्याशिवाय आम्ही एका पण झोपडीला हात लावणार नाही कोणत्याच कायद्यात आणखी इथं काय दादागिरी किंवा जबरदस्ती नाही चालत प्रत्येकाला व्यवस्थित बोलवणे देणारे बोलून व्यवस्थित त्यांचं अग्रीमेंट करणारे अग्रीमेंट करून नंतर त्यांची रायची सोय पण करणारे ज्यांना रायची सोय करायची असेल ते आणि ज्यांना भाडं द्यायचं तेही देणारे आम्ही लेखे लेखे लेखी ले सगळे लेखे तोंडी अजिबात मावशी आजपर्यंत आजपर्यंत एक गोष्ट सांगा आम्ही तुमच्याकडनं फक्त संमती मागितली आहे तुमचं घर लिहून घेतलं का कागदपत्र कुठली घेतली का आम्ही जरोज घेतोय तुमच्याकडनं फक्त बिल्डर आणि दुसरी गोष्ट जे म्हणतात लोन आहे हे ते एक काम करायचं त्यात जो पण जो पण बोलत असेल त्यांनी स्वतः येऊन बघायचं तिथं खरी परिस्थिती काय आणि जर बिल्डरची कॅपॅसिटी नसेल तर त्याला लायसन्स कस काय भेटल आज कमीत कमी दोन तीन हजार आहे ना फ्लॅटच्या आहे ना त्यांच्या स्कीम चालू आहेत सगळ्या चालू आहेत ना उतुछ। ना उतुछ। रवी गोडेकर माझ एक गोष्ट सांगत आहे इथं आहे का ना इथं आहे का ना एक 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 एका गोष्टीचं उत्तर देता आम्ही काय कोणाला सुरी लावली का बायोमेट्रिक केलेत सगळ्या गोष्टी केल्यात कॅमेरा खाली सगळ्या गोष्टी झाल्यात लोक आलेत आणि आज पण लोक आहे ना तिथं ना स्वतःचा सर्वे करून घेतात आणि ज्यांना नाही करायचं आम्ही त्यांना जबरदस्ती नाही करत मागच्या वेळेस पण विरोध झाला आम्ही एकाला पण उलट नाही बोललो किंवा काय नाही बोललं आम्ही आमचं काम चालू ठेवलं फक्त आम्हाला या गोष्टीवर बोलायचं आम्ही काय चांगलं देऊ शकतो कोण काय करतं कोण काय नाही ना आम्हाला okay. नाही माझं नाव रवी गोडेकर या ठिकाणी एसआरएच सर्वेच काम या लोकांनी चालू केलंय तर इथल्या लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि इथल्या लोकांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं अशा प्रकारचं आहे किंवा काही झालं तरी बिल्डर असेल किंवा एसआरएचे अधिकारी असतील किंवा सगळ्यांनी इथल्या लोकांना जे त्यांची घरं आहेत ती घरं काही लोकांचं एक घर आहे काही लोकांचे एकावर एक असे एक तीन घरं आहेत काही लोकांच्या एकाच घरात तीन तीन मुलं आहेत त्यांची लग्न झालेली आहेत आणि तीन तीन कुटुंब आहेत तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती इथल्या घरांच्या आहेत आता एकाच घरात जर का तीन मुलं असतील त्यांची तीन जणांची लग्न झाले असतील म्हणजे ते तीन कुटुंब आले तर त्या तीन कुटुंबाला तीन घरं मिळणं हे आवश्यक आहे परत एक घरं असं आहे की त्यांनी एकावर एक तीन असं ट्रिपल हे बांधलेलं आहे व त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तीन घरं मिळाली पाहिजे तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत दुसरी गोष्ट अनेक लोक पात्र ठरलीत आणि अनेक लोक अपात्र ठरतील ज्यावेळेस कोणी कुणी कोणी अपात्र ठरेल तर त्या अपात्र ठरणाऱ्याला अडीच लाख रुपये भरून परत पात्र ठरवलं जाणार आहे मग हे अडीच लाख रुपये कुणी भरायचे हे अडीच लाख रुपये भरायची तिथल्या त्या नागरिकाची क्षमता नाही तर हे अडीच लाख रुपये भरण्याची जबाबदारी तो जो कोण विकसक आहे तो घेणार आहे का त्याच्यानंतर इथली जी घरं आहेत इथली घरं आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे ही बांधून दिली जाणार आहेत का त्याच्यामध्ये लिफ्टची ची व्यवस्था असणार आहे का त्याचं मेंटेनन्स कसं असणार आहे हे सगळे प्रश्न आहेत लोकांचे प्रश्न पाहिले तर तो बिल्डर जो आहे तो तो देखील त्या ठिकाणी कुठेतरी पाहायला मिळतो कुठेतरी त्यांचं का त्याच्यावर दिसतंय नाही आता दिलेलं दिसतो प्रकल्प आता हे पहा हे त्या त्या बिल्डरनी या सगळ्या गोष्टीची जर त्याची क्षमता असेल आणि त्यांनी जर का खरोखर या लोकांना या प्रकारचं हमीपत्र लिखित स्वरूपात दिलं तरच इथली लोक या सगळ्या गोष्टीला तयार होणार आहेत नाही असं नाही आता बघा क्षमता असेल तरच तो दिल लिहून क्षमता नसेल तर कशाला देईल आता याच्या उपर आम्ही असं करणार आहे इथल्या सगळ्या दत्तनगरच्या या सगळ्या लोकांना शेजारीच एक स्कीम झाली आहे शरद नगरची त्या शरद नगरचं जे काही स्कीम झालीये त्याच्यातलं बांधकाम त्याला दिलेल्या सुविधा त्याला पुरवलेल्या सगळ्या गोष्टी या इथल्या सगळ्या लोकांना तिथं नेऊन एक ट्रीप स्वरूपाचं आपण सगळं काढून इथल्या लोकांना दाखवणार आहे अशा प्रकारचं सगळं जर मिळणार असेल तरच या ठिकाणी हे काम होणं आवश्यक आहे अन्यथा काम होण्यात काही अर्थ नाही अशा प्रकारची भूमिका इथं केल्या तर असेल शंभर टक्के माझा काय लोकांचाच विरोध आहे जर बिल्डर हे मान्य न करत कोणाला होणार मग प्रकल्प या सगळ्यामध्ये